ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. प्रियाचे खरे कॉल रेकॉर्ड समोर आलेले आहेत. म्हणजे ज्या वेळेला रविराज इकडे साक्षीचे कॉल रेकॉर्ड आणण्यासाठी गेलेले आहेत आणि त्याच वेळेला प्रियाचे कॉल रेकॉर्ड जे समोर आलेले आहेत आणि प्रियाचे मेसेज जे समोर आलेले आहेत आणि खोट्या तन्वीचं सत्य उलगडले. कशा प्रकारे आता प्रिया खोटी तन्वी बनून इथे आली आणि तिने पायावरती केलेलं गोंदण हे हे खोटं आहे, हे तुळशीपत्र तिने गोंदवून घेतलेलं आहे. हे सगळे मेसेज रविराजांना ज्या वेळेला साक्षीची केस करत आहेत त्यावेळेला समजलेत. नक्की रविराजांना काय समजलंय, रविराजांनी सगळ्यांच्या समोर काय खुलासा केलाय हे आपण पाहूयात. आता घरी आल्यावरती इकडे आता सायली सांगत असते, अर्जुन सर मला समजत नाहीये की हे खोटे कॉल रेकॉर्ड त्या कंपनीने का दिलेत, म्हणजे ती कंपनी असा खोटारडेपणा का करत असेल मला अजिबात कळत नाहीये. अर्जुन म्हणतो, हे आपण ना कंपनीमध्ये गेलं ना तरच आपल्याला समजेल त्या कंपनीने हा खोटारडेपणा का केलाय, त्यासाठी आपल्याला त्या कंपनीमध्ये जाणं भाग आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन आणि सायली ठरवतात की सगळ्यात पहिलं आपण त्या कंपनीमध्ये जाऊयात. त्याआधी अर्जुन म्हणतो, आपण एक काम करूयात, ती कंपनी आपल्याला असं ही नाही करू शकणार, आपण अगोदर सिनियरला कॉल करूयात, कारण सिनियरना पहिल्यापासून या क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्याच्या अनेक ओळखी आहेत आणि त्यांची अनेक माणसे जोडलेली आहेत, म्हणूनच मला वाटतंय की हे सगळं आपल्याला ते सांगू शकेल, म्हणजेच तो आपल्याला मदत करू शकेल. असं म्हणून अर्जुन रविराजांना कॉल करतो, सिनियर मला तुझी मदत लागेल, म्हणजे या सगळ्यामध्ये तू मला मदत जर केलीस तरच मला ते कॉल रेकॉर्ड देऊ शकतील. म्हणजे आपण इकडे या केसमध्ये पाहिलेलं आहे ना, काहीही झालं तरी ते कॉल रेकॉर्ड आपल्याला पटकन देऊ शकणार नाहीत. यावरती रविराज म्हणतात, तू काळजी करू नको, किती वाजता उद्या जायचं आहे? यावरती अर्जुन म्हणतो, तू येशील का माझ्यासोबत? रविराज म्हणतात, ठीक आहे मी येतो, पण त्याआधी मी त्याला कॉल करून ठेवतो. अर्जुनचा फोन ठेवल्यावरती रविराज लगेचच लगेचच त्याच्या मित्राला म्हणजेच जो काही त्याच्या कंपनीमध्ये सी ओ असतो त्याला फोन करतात की आम्हाला उद्याच्या उद्या अर्जंट केस संदर्भात कॉल रेकॉर्ड पाहिजे आहेत, ते कॉल रेकॉर्ड्स तुम्ही देऊ शकाल का? असं म्हटल्यावरती तो सांगतो, सर तुम्ही आमची इतकी मदत केलेली आहे की आम्ही तुम्हाला कधीच नाही म्हणू शकणार नाहीत, त्यामुळे आम्ही तुम्हाला ते कॉल रेकॉर्ड देऊ, तुम्ही या. असं म्हटल्यावरती रविराज अर्जुनला दुसऱ्या दिवशी यायला सांगतात. इकडे तोपर्यंत प्रिया घाबरलेली असते की अर्जुन आता साक्षीपर्यंत पोचलाय, उद्या आपल्यापर्यंत पोचला तर नवल नाही. काय करायचं, कसं करायचं तिला काही कळत नसतं आणि त्यामुळे प्रिया चांगलीच गडबडलेली असते. गडबडलेली प्रिया इकडे काही पण बडबड करते. आज आज या अर्जुनने कोर्टामध्ये अर्धी अर्धी गोष्ट सिद्ध केली, उद्या पूर्ण गोष्ट सिद्ध झाली की झाली साक्षीला फाशी किंवा जन्मठेप असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे चिडलेला महिपत तिच्या अंगावरती धावून येतो. तिच्या अंगावरती धावून आता महिपत सांगायला लागतो, खबरदार जर या सगळ्यामध्ये माझ्या पोरीच्या जीवावरती उठलीस तर तुझे ना तुकडे तुकडे करून टाकीन. माझ्या मुलीला काहीही होणार नाहीये आणि तू अपशकुनीपणा करू नको. बरं आता रविराज इकडे त्या कंपनीच्या सीईओला फोन करतात आणि आणि मग आता एक मीटिंग अरेंज होते. सीईओला फोन करतात आणि त्यानंतर मग एक मीटिंग अरेंज होते. या मीटिंगमध्ये कॉल रेकॉर्ड्स वगैरे सगळं देण्याचं ठरतं. रविराज सांगायला लागतात, जे काही असेल ना ते रेकॉर्ड आम्हाला लगेच द्या. यावरती अर्जुन म्हणतो, हे तुम्ही दिलेले खोटे रेकॉर्ड. यावरती तो मॅनेजर सांगायला लागतो, सर एक मिनिट, आम्ही असे कोणतेही खोटे रेकॉर्ड दिलेले नाहीयेत. यावरती मग अर्जुन म्हणतो, तुमच्याकडून पोलिसांनी ज्या वेळेला मागणी केली, पोलिसांनी ज्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही रेकॉर्ड द्या, त्यावेळेला तुम्ही हे खोटे रेकॉर्ड का दिलेत? यावरती तो मॅनेजर सांगायला लागतो, सर आमच्याकडून कोणत्या रेकॉर्डची पोलिसांकडून मागणी झालीच नव्हती. असं म्हणत एक एक करत सगळं सत्य समोर येतं. मग हे खोटे रेकॉर्ड पोलिसांपर्यंत पोहोचले कसे? यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, जे काही झालं असेल ना ते झालं, पण आता तुम्ही आमची एक मदत करू शकता. आम्हाला या सगळ्यामध्ये खरे रेकॉर्ड्स मिळतील का? असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो ठीक आहे, मी तुम्हाला सगळे खरे रेकॉर्ड देतो. रविराजांच्या हातामध्ये सगळे खरे रेकॉर्ड आल्यावरती जो काही खुलासा त्यांना व्हायचा असतो तो खुलासा त्यांना एका झटक्यात होतो. रविराज ते रिपोर्ट पाहतात आणि हे रिपोर्ट खरे आहेत असं म्हणत ते आता विचारायला लागतात. यावरती तो म्हणायला लागतो, हो सर, हे रिपोर्ट खरे आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे रविराज म्हणतात, एक मिनिट, तुम्ही परत एकदा विचारतो, हे रिपोर्ट खरे आहेत? यावरती मग मात्र इकडे मॅनेजर सांगायला लागतात, हो हे रिपोर्ट खरे आहेत. रविराज म्हणतात, कसं शक्य आहे? अर्जुन म्हणतो, सिनियर काय झालं? यावरती इकडे अर्जुनला कळत नसतं की दहा वेळेला सिनियर असं का विचारतोय की रिपोर्ट खरे आहेत खरे आहेत. इतक्यात रविराज विचारायला लागतात, हे रिपोर्ट तू जर का पाहिलेस का तर तुला समजेल हे रिपोर्ट खरे आहेत म्हणून, म्हणजे या रिपोर्टमध्ये काहीतरी गडबड आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन तो रिपोर्ट पाहायला लागतो आणि ज्या वेळेला अर्जुन तो रिपोर्ट पाहतो आणि त्याच वेळेला त्याला पण धक्का बसतो. मुळात अर्जुनला जरी धक्का कमी बसला असला तरी सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे रविराजांना. रविराज म्हणायला लागतात, तुला समजतंय का काय आहे ते? यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर, हे मला आधीपासून माहिती होतं. आता त्या रिपोर्टमध्ये मध्ये म्हणजे पूर्ण सगळे कॉल असतात ते म्हणजे प्रियाचा नंबर प्रियाचा नंबर या सगळ्यामध्ये ट्रेस झालेला असतो. प्रियाचा नंबर ट्रेस झाल्यामुळे आता खूप मोठा खुलासा होण्याची वेळ आलेली असते. ज्या वेळेला हा खुलासा होत असतो त्यावेळेला प्रियाचे कॉल रेकॉर्ड हे सगळे आता समोर आलेले असतात. आणि रविराज म्हणतात, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू शकतो का? यावरती यावरती तो सांगायला लागतो, तुम्ही आम्हाला रिक्वेस्ट करू नका, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. रविराज म्हणतात, आम्हाला सगळे मॅसेजचे डिटेल मिळतील का? यावरती तो मॅनेजर म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला मॅसेजचे डिटेल देतो, पण ना आज लगेच नाही देऊ शकत, मी तुम्हाला उद्यापर्यंत पाठवून पाठवतो. असं म्हटल्यावरती आता इथेच खरी गौप्यस्फोट होण्याची वेळ आलेली असते. कारण दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला रिपोर्ट स्वतः येणार असतात त्यावेळेला हे रिपोर्ट समोर आल्यावरती मोठा सत्याचा उलगडा होणार असतो. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये एक एक करत सगळं सत्य समोर येत असतं. मग आता हे सगळे घरी येतात. मग दुसऱ्या दिवशी सायली वाट पाहत असते की कधी एकदा रिपोर्ट येतील आणि कधी एकदा सत्याचा उलगडा होईल, म्हणून सायली वाट पाहत असताना तिकडे चैतन्य धावत पळत येतो आणि अर्जुनला सांगायला लागतो, अर्जुन, खूप भयंकर आपल्या हाती लागलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय? यावरती चैतन्य सांगायला लागतो, म्हणजे ज्यावेळेला मी हे मेसेजेस पाहिले त्यावेळेला ना माझ्या पायाखालची जमीनच हादरली. यावरती अर्जुन म्हणतो, आपल्या केसच्या संदर्भात काही आहे का? यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच चैतन्य, संदर्भाच्या पेक्षा खूप मोठं काहीतरी, केसच्या संदर्भापेक्षा खूप काहीतरी मोठं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, खूप मोठं, अजून काही मोठं असू शकतं. त्यावरती मग मात्र चैतन्य मेसेज वाचून दाखवतो. या मेसेजमध्ये कशा प्रकारे प्रिया प्रियाला खोटी तन्वी बनवलेलं आहे हे सगळं सत्य असतं. या मेसेजमध्ये प्रियाने साक्षीला जो व्हिडिओ बनवलेला असतो, म्हणजे जे आता सांगितलेलं असतं की मी या सगळ्यामध्ये व्हिडिओ बनवून तुला ब्लॅकमेल करते, ते सत्य असतं. या मेसेजमध्ये अनेक गोष्टी असतात. आता इकडे लगेचच हे सगळेजण निघतात, म्हणजे पोलिसांना घेऊन या सगळ्या मेसेजचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी पोलिसांना घेऊन परत आल्यावरती हे सगळे मेसेज खरे आहेत का हे सगळं चेक केलं जातं. आणि इथे भयंकर सत्य समोर येतं, कारण इथे रविराजांच्या समोर जर सत्य का घेऊन जायचं असेल तर असं तसं जाऊन चालणार नाही, तर या सगळ्यामध्ये आपल्याला परफेक्ट तयारीने जायला पाहिजे. म्हणून म्हणूनच या सगळ्यामध्ये परफेक्ट तयारी करून हे सगळेजण जायला निघतात. आणि त्याच वेळेला इकडे मोठा गौप्यस्फोट झालेला असतो. हे सगळं होत असताना मग आता अर्जुन म्हणतो, काहीही झालं तर सिनियरच्या समोर हे सत्य व्यवस्थितरित्या मांडायला लागेल, नाहीतर मोठा गोंधळ होईल, त्याला धक्का बसेल किंवा एकतर तो हे मान्य करणार नाही. त्यामुळे मला असं वाटतंय हे रिपोर्ट व्यवस्थितरित्या हे मेसेज त्यांच्यासमोर नेऊयात. असं म्हटल्यावरती आता हे सत्य समोर येण्याची हे सत्य समोर येण्याची वेळ येते. त्यावेळेला अर्जुन सिनियरला जाऊन भेटतो. आता अर्जुन लगेचच रविराजांना मेसेज पाठवतो. त्यावेळेला अर्जुन सांगतो, सिनियर तू मेसेज बघितलेस? रविराज मटकन खाली बसलेले असतात आणि रविराज ज्या वेळेला खाली बसतात त्यावेळेला त्यांना कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय किंवा आपण या सगळ्यामध्ये नक्की काय करून आणलेलं आहे किंवा आपण काहीतरी गडबड केली हे मात्र नक्की. ते म्हणतात की हे मेसेज खरे आहेत. यावरती अर्जुन सांगायला लागतो की हो, खरं सांगायचं तर हे मेसेज खरे आहेत. काहीही झालं तरीसुद्धा या मेसेजमुळे खूप मोठं सत्य आपल्यासमोर आलंय आणि हे सत्य आता तुला मला सांगायचं आहे की ही खोटी तन्वी बनून महिपतची माणूस आपल्या घरात शिरली. यावरती रविराज म्हणतात, मला अजूनही विश्वास बसत नाहीये. मी मगाशीच मेसेज बघितले पण माझ्या तर पायाखालची जमीनच हादरल्यासारखी झाली. मला तर उठायचंच कळत नाहीये अशी माझी अवस्था झाली. अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नको, मी येत आहे घरी. इकडे आल्यावरतीच मग आता या गोष्टींचा आपल्याला उलगडा झाला पाहिजे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, मी तिकडे येईपर्यंत ही गोष्ट कोणालाच सांगू नको. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे. पण तोपर्यंत प्रियाला कुणकुण लागलेली असते की या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांनी माझ्या विरोधात काहीतरी कारस्थान केलंय आणि यांना खोटं ठरवण्यासाठी तिला माहीत नसतं की रविराजसुद्धा यामध्ये सामील आहेत. ती सांगते की हे माझ्यावरती हे माझ्यावरती पाळत ठेवत आहेत, माझ्यावरती पाळत ठेवून फोन टॅप रेकॉर्ड केले आहेत. अश्विन तू सांग मला माझे कॉल रेकॉर्ड द्यायला. यावरती पूर्णाजी म्हणते, तुम्हाला लाज नाही का वाटत आपल्याच घरातील सुनेवरती अशी पाळत ठेवायला? यावरती इकडे सांगायला लागते सायली की या सगळ्यामध्ये रविराज भाऊजी येतील, रविराज काका येतील आणि त्यानंतर त्यानंतर आपण सगळं बोलूयात. यावरती पूर्णाजी म्हणते, रविराजांना ज्या वेळेला समजेल ना की तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांच्या मुलीच्या बद्दल हे सगळं जे काही करताय ना त्यावेळेला त्यांना किती वाईट वाटेल हे तुम्हाला समजतंय का? तुम्ही या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक करताय, तुम्हाला समजत नसेल पण ही चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. यावरती प्रिया सांगते, बघ ना पूर्णाजी, मला तर काहीच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये हे माझ्यासोबत असे का वागतायत. मी असं काय केलं होतं की ज्याच्यामुळे हे सगळं माझ्यासोबत असं करतायत? का माझ्या बाबांना या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करतायत? त्यांना किती त्रास होईल ह्यांना कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, पूर्णाई तुम्ही शांत बसा, रविराज काका आले ना सगळं आपल्यासमोर येईल.
असं म्हटल्यावरती आता प्रिया सांगायला लागते, नाही नाही, मी कोणाचीही वाट बघतच बसणार नाही. मी या सगळ्यामध्ये लवकरात लवकर माझ्या बाबांना सांगणार आहे की हे सगळं थांबवा, माझ्यावरचा अत्याचार थांबवा. असं म्हटल्यावरती इकडे सायली सांगते की पूर्णा आजी थोडा वेळासाठी तुम्ही थांबा. यावरती कल्पना म्हणते, मला तर इतका राग आलाय ना, पहिले तुम्ही जे कॉल रेकॉर्ड काढले आहेत ना ते सगळे फाडून टाका आणि सगळ्यात महत्त्वाचे ही जी काही सायली आहे ना तीच दोषी आहे. सायली या सगळ्यामध्ये कान भरते, तिने आता काय केले माहीत नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट ममा, तुला ज्या वेळेला सत्य समजेल ना त्यावेळेला तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. यावरती इकडे अश्विन सांगायला लागतो, हो का, प्रत्येक वेळेला तू हेच करतो, माझ्या बायकोवरती आरोप करून माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न करतोस, पण पण या वेळेला तुझं काही चालणार नाहीये. ज्या काही गोष्टी तू आता करत आहेस ना त्या गोष्टी मी या सगळ्यामध्ये होऊच देणार नाहीये. बस झालं, माझ्या बायकोला बोलणं बंद करा. त्यावरती प्रताप म्हणतो, काय चाललंय तुमचं? अरे अर्जुन पण आहे ना, अर्जुन काही चुकीचं करेल का? यावरती पूर्णाजी म्हणायला लागते, हल्ली तर अर्जुनचं काहीच कळत नाहीये, म्हणजेच प्रत्येक वेळेला अर्जुन आपल्या बायकोचीच बाजू घेतो, म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये आता समजतच नाहीये की अर्जुन हे सगळं का करतोय ते. यावरती रविराज येतात आणि म्हणतात, मी सांगतो, मी आता सगळ्यांना सांगणार आहे नक्की काय घडले, कोण बरोबर कोण चूक, कोण या सगळ्यामध्ये कुलघोड्या करतंय हे सगळं मी सांगणार. इतक्यातच प्रिया म्हणायला लागते, बाबा बघा ना, मला या प्रकरणामध्ये हे अडकवतायत. यावरती इकडे रविराज म्हणायला लागतात, तुला तुला कोण अडकवणार? तूच या सगळ्यामध्ये आता मोठी कल्प्रेट आहेत. तुझे सगळे माझ्याकडे फोन रेकॉर्ड आहेत, मेसेजेस आहेत. तू तन्वीच नाहीये, तुझ्या पायावरचं गोंधन पण खोटं आहे. यावरती प्रियाला धक्का बसतो, हे काय घडलं? यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज काय बोलताय? तोपर्यंत इकडे येतो तो म्हणजे अश्विन. अश्विन म्हणायला लागतो, काय बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात, माझ्याकडे मेसेज आहेत. ही आहे महिपतची माणूस. महिपतची माणूस इकडे फक्त आणि फक्त खूप मोठी कुलघोडी करण्यासाठी आलेली आहे. ही महिपतची माणूस आपल्यामध्ये ही महिपतची माणूस आपल्या इथे आयु आपल्या आयुष्यामध्ये तन्वी बनून आलेली आहे, कारण महिपतचं ती खूप मोठं सिक्रेट आहे. महिपतचं सिक्रेट तिला आपल्यापासून हे करायचं आहे आणि महिपतची माहिती काढायची आहे, महिपतला तिला मदत करायची आहे आणि म्हणून ती इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती रविराजांनी सगळे मेसेज दाखवलेले असतात. ही तन्वी नाहीये, आपल्या तन्वीचे गाठोडं घेऊन ही आलेली आहे. आता या सगळ्यामध्ये ही खोटारडी आहे, हिला लवकरात लवकर आपल्याला हकलून लावलं पाहिजे. पण त्याआधी आपली तन्वी कोण आहे ही गोष्ट आता इकडे समजली पाहिजे. आपली तन्वी कुठे आहे हे जर का हिने सांगितलं नाही तर हिला आत्ताच्या आत्ता पोलिसात देईन. बोल लवकर, कुठे आहे आमची तन्वी? जोपर्यंत तू आमच्या तन्वीचं सत्य खरं सांगत नाहीये तोपर्यंत तुला सोडणार नाही. रविराजांनी हा जबरदस्त केलेला खुलासा खूप मोठा असतो आणि या सगळ्यानंतर आता नक्की काय ॲक्शन घेतली जाणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट.